नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 6वी विषय गणित प्रकरण 10वे समीकरणे या प्रकरणातील सराव संच 27 मधील प्रश्न पहिला, दुसरा आणि तिसरा हा आपण मागील व्हिडिओमध्ये सोडवलेला आहे. तर पुढचे दोन प्रश्न आहेत, प्रश्न चौथा आणि प्रश्न पाचवा आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. म्हणून अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ सर्वांनी व्यवस्थित लक्षपूर्वक पाहणे अत्यंत गरजेचे आहे. प्रश्न चौथा जो आहे, खालील समीकरणे सोडवा. यामध्ये आपल्याला एकूण 8 उदाहरणे दिलेली आहेत, तर ही 8 समीकरणे आपण सोडवणार आहोत. समीकरण कसं सोडवायचं आहे हेही आपण मागील व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे. तरी पुन्हा या ठिकाणी आपण या 8 उदाहरणाद्वारे समीकरणाचं व्यवस्थित पद्धतीने समीकरणाची उकल कशी काढायची किंवा समीकरण कसं सोडवायचं ते इथे समजून घेणार आहोत. या ठिकाणी मी प्रश्न जे आहेत ते लिहिलेले आहेत. पहा, खालील समीकरणे सोडवा. यामध्ये पहिला आहे y वजा 5 बरोबर 1. समीकरणामध्ये असणारं चल म्हणजे y, चलासोबत असणारी संख्या म्हणजे 5, चल आणि चलासोबतची संख्या यांच्यामध्ये असणारी क्रिया म्हणजे वजाबाकी. आता इथं जी क्रिया आहे त्याच्या विरुद्ध क्रिया आपल्याला दोन्ही बाजूला करायची असते. हा महत्त्वाचा पहिला अर्थ आपण लक्षात ठेवायचा आहे. पहिली क्रिया आपण इथे शोधून काढायची की कोणती क्रिया आहे चल आणि चलासोबतच्या संख्येमध्ये. जी क्रिया असेल ती आपल्या डोळ्यांना दिसतेच. पहा, क्रियेचं चिन्ह असतं, हे वजाबाकीचं चिन्ह आहे म्हणजे वजाबाकी क्रिया आहे. म्हणून आपण दोन्ही बाजूंना बेरीज करणार आहोत 5 ही संख्या घेऊन. जी चलासोबतची संख्या आहे तीच संख्या आपल्याला या ठिकाणी या क्रियेसाठी वापरायची, वेगळी संख्या घ्यायची नाही. तर दोन्ही बाजूतून आपल्याला दोन्ही बाजूमध्ये आपल्याला 5 मिळवायचे आहेत. पहा, दोन्ही बाजूमध्ये, दोन्ही बाजू म्हणजे या बरोबर चिन्हाची डावी बाजू आणि बरोबर चिन्हाची उजवी बाजू, दोन्ही बाजूमध्ये आपल्याला 5 मिळवायचे आहेत. याप्रमाणे पहिलं वाक्य आपण लिहिणार आहोत. आता बरोबर चिन्हाची ही डावी बाजू आहे y वजा 5, त्यामध्ये पण आपण 5 मिळवले, अधिक 5 केले, बरोबर. उजवी बाजू आहे 1, त्याच्यामध्ये पण आपल्याला किती मिळवायचे, 5 मिळवायचे. तर याप्रमाणे दोन्ही बाजूमध्ये 5 मिळवलेले आहेत. आता वजा 5 आणि अधिक 5 या क्रियेचं उत्तर 0 येतं. पहा, आपण प्रकरण 3 मध्ये पूर्णांक संख्यांची बेरीज वजाबाकी यामध्ये हा भाग समजून घेतलेला आहे. चिन्ह असलेल्या संख्या जर असतील तर वेगवेगळे चिन्ह असल्यास त्यांची वजाबाकी होते. तर इथे या 5चं चिन्ह ऋण आहे आणि या 5चं चिन्ह धन आहे, त्यामुळे यांची वजाबाकी होणार आहे. 5 मधनं 5 गेले 0 उत्तर येणार आहे. म्हणून याच्यावर आपण या ठिकाणी या पद्धतीने काट मारायची, त्याचा लोप होतो, म्हणजे फक्त y इथे उरतो. पहा, y बरोबर 1 अधिक 5 आणि क्रिया केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं 1 अधिक 5 म्हणजेच 6, y बरोबर 6. तर आलेली किंमत आपण या ठिकाणी घालून पाहायची, म्हणजे इथे हे जुळतंय का, 6 वजा 5 याचं उत्तर 1 येतंय पहा, बरोबर. 7 5 गेले तर उत्तर 1 येतंय, म्हणजे y ची किंमत 6 ही अतिशय रास्त आणि योग्य किंमत आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे 8 बरोबर टी अधिक 5. तर यामध्ये टी हे चल आहे आणि टी सोबत संख्या आहे 5, पण इथे दोघांच्यामध्ये बेरीज क्रिया दाखवलेली आहे आणि म्हणून बेरजेच्या विरुद्ध क्रिया म्हणजे वजाबाकी आपण दोन्ही बाजूंना करायची आहे. म्हणजे दोन्ही बाजूतून आपल्याला हे 5 वजा करायचे आहेत. दोन्ही बाजूतून 5 वजा करू. दोन्ही बाजूंचा अर्थ पुन्हा एकदा नीट समजून घ्या. बरोबर चिन्ह जे असतं त्याची डावी बाजू आणि बरोबर चिन्हाची उजवी बाजू, दोन्ही बाजूतून 5 वजा करू. इथे बेरीज आहे म्हणून आपण वजा करू असं म्हटलेलं आहे. इथे वजाबाकीची क्रिया होती म्हणून आपण मिळवू म्हणजे बेरीज करू असं म्हटलेलं आहे. तर बरोबर चिन्हाची डावी बाजू आहे 8, 8 अधिक 8 वजा 5, सॉरी चुकलं पाहिजे माझ्याकडनं, 8 वजा 5 बरोबर उजवी बाजू आहे टी अधिक 5 आणि वजा 5. तर दोन्ही बाजूतनं 5 वजा केलेले आहेत. इकडे या पद्धतीने तर याचं उत्तर 0 होतं म्हणून तर आपण काट मारूयात, म्हणजे 8 वजा 5 बरोबर इकडे फक्त टी उरतो, अधिक 5 वजा 5 याचं उत्तर 0 होतं. अधिक 5 सापडले 5, वजा 5 हरवले 5, तर शिल्लक राहिले 0. या पद्धतीने आपण ध्यानात ठेवू शकतो. तर 8मधनं 5 गेल्यानंतर 3 उरतील पहा, 3 बरोबर टी. समीकरणामध्ये बाजूंची आदला बदल केली तरी चालते, म्हणजे हा टी इकडे घेतला तरी चालतो आणि हे 3 इकडे घेतले उजवीकडे घेतल्याने काही फरक पडत नाही, म्हणजे टी बरोबर 3. अशा पद्धतीने टी या चलाची किंमत आपल्याला 3 मिळालेली आहे. रास्त किंमत आहे का आपण तपासून पाहू शकतो. इथे टीच्या जागेवर 3 लिहून पहा, 3 अधिक 5 बरोबर 8, उत्तर जुळतंय पहा. 3 आणि 5ची बेरीज 8 येते बरोबर, बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजू समान होत आहेत. तर या पद्धतीने आपण शोधलेली किंमत ही योग्य आहे की नाही याचा ताळा करून आपण पाहायचा आहे. आता इथे 4x बरोबर 52, तर 4x म्हणजे 4 गुणिले x, इथे आपल्याला याप्रमाणे 4x बरोबर 52 म्हणजे 4 गुणिले x बरोबर 52. 4 आणि x एकमेकाला खेटून लिहिलेले आहेत, त्यांच्यामध्ये कोणत्याही क्रियेचं चिन्ह नाही म्हणून तिथे गुणाकाराचं चिन्ह आहे असं आपण समजणार आहोत. आता इथे गुणिले क्रिया आहे पहा, x हे चल आहे आणि चलासोबत असलेली संख्या आहे 4, तर गुणिले क्रिया असल्यामुळे आपण या ठिकाणी दोन्ही बाजूला 4ने भाग देणार आहोत. दोन्ही बाजूला 4ने भागू असं इथे आपण म्हणू, गुणाकार आहे म्हणून दोन्ही बाजूला 4ने भागायचं आहे.
बरोबर चिन्हाची डावी बाजू 4 गुणिले एक्स छेद 4 म्हणजेच भागिले 4, छेदामध्ये 4 लिहिणे म्हणजेच भागिले 4. त्यानंतर 52 छेद 4 म्हणजे 52 भागिले 4. तर इथे हा 4 4 याचा लोप होतो पहा, एकचा भाग जातो. छेदामध्ये 1 असल्यावर आपण तो लिहित नाही, 4 1 4 आणि इथे 4 1 4 याचा लोप झालेला आहे. छेदामधले 1 लिहित नाहीत आणि एक्सला 1 ने गुणलं तर एक्सचं उत्तर येणार आहे. जसं आपण 10ला 1 ने गुणलं, 10 गुणिले 1 10च होतात, 8 गुणिले 1 8च होतात. त्याप्रमाणे एक्स गुणिले 1 म्हणजे एक्सच होतील, म्हणजे एक्स बरोबर 52 छेद 4. तर 52 भागिले 4 इथे आपण भागाकार करू शकतो पहा. 52ला आपण 4ने भाग देऊ, 4 1 4, 5तनं 4 गेला 1, वरून घेतले 2 आणि 4 त्रिक 12, 12तनं 12 गेले 0, तर 13 उत्तर आलेलं आहे आपलं एक्स बरोबर 13. इथे तुम्ही लिहू शकता एक्सच्या जागेवर 13 गुणिले 4, तर 13 चौक 52 बरोबर आपलं त्या ठिकाणी उत्तर जुळत आहे. तर अशा रीतीने आपण एक्स या चलाची किंमत इथे शोधलेली आहे. त्यानंतर पुढचं समीकरण आहे 19 बरोबर एम वजा 4. इथे चल आहे एम आणि क्रिया आहे वजाबाकीची, त्यासोबत संख्या आहे 4, म्हणून आता आपण हे 4 दोन्ही बाजूमध्ये मिळवायचे आहेत, कारण इथे वजाबाकीची क्रिया आहे, विरुद्ध क्रिया करायची असते आपल्याला. तर वजाबाकीच्या विरुद्ध बेरीज होते, बेरीजच्या विरुद्ध वजाबाकी, गुणिलेच्या विरुद्ध भागिले, भागिलेच्या विरुद्ध गुणिले. तर इथे दोन्ही बाजूमध्ये 4 आपण मिळवणार आहोत. दोन्ही बाजूमध्ये 4 मिळवू, बरोबरची डावी बाजू म्हणजे 19 अधिक 4 बरोबर उजवी बाजू एम वजा 4 आणि अधिक 4. तर इथे वजा 4 आणि अधिक 4चं उत्तर 0 होतं, म्हणून त्याच्यावर काट मारू आपण. 19 अधिक 4 बरोबर एम, 19 अधिक 4चं उत्तर होईल 23 बरोबर एम, म्हणजेच एम बरोबर 23. मग या पद्धतीने या चलाची किंमत 23 आलेली आहे. ती जर आपण इथे लिहून पाहिली, 23 वजा 4 जर केले त्याचं उत्तर बरोबर 19 येते. पहा, एमच्या जागेवर 23 लिहून पहा, दोन्ही बाजू समान आल्या तर आपलं समीकरण आपण बरोबर सोडवलेलं आहे असा अर्थ घेणार आहोत. पी छेद 4 बरोबर 9. पी छेद 4 म्हणजे जसं इथं वर आपण दाखवलं पहा, पी छेद 4चा अर्थ पी भागिले 4 असा होतो. त्यामुळे आपण या ठिकाणी आता दोन्ही बाजूला या 4ने गुणणार आहोत, कारण इथे क्रिया भागाकाराची आहे, त्याच्या उलटी क्रिया दोन्ही बाजूंना करायची आपल्याला. म्हणून इथे आपण म्हणूयात दोन्ही बाजूंना 4ने गुणू. दोन्ही बाजू म्हणजे बरोबर चिन्हाची डावी बाजू पी छेद 4 याला गुणिले 4 केले, उजवी बाजू 9 त्याला पण गुणिले 4 केले. बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजू इकडच्या बाजूला 4ने गुणले आणि उजव्या बाजूला पण 4ने गुणले, तर इथे 4 4चा भाग जातो, त्यामुळे याचा लोप होईल आणि फक्त पी उरतील. पी बरोबर 9 गुणिले 4 आणि म्हणजेच पी बरोबर 9 चौक 36. या ठिकाणी पीची किंमत 36 आलेली आहे. ती जर आपण या ठिकाणी टाकून पाहिली 36 भागिले 4 तर 4 9 36 म्हणजे 9 उत्तर येते पहा. 36 भागिले 4 या क्रियेचं बरोबर दोन्ही बाजू समान होतात, म्हणजे आपण शोधलेलं उत्तर योग्य आहे. एक्स अधिक 10 बरोबर 5. एक्स हे चल आहे, चलासोबत असलेली संख्या आहे 10 आणि त्यांच्यामधली क्रिया आहे बेरीज, म्हणून आपल्याला 10 काय करायचे, दोन्ही बाजूतनं वजा करायचे. दोन्ही बाजूतून 10 वजा करू, दोन्ही बाजूतून 10 वजा करू. आता दोन्ही बाजू म्हणजे बरोबर चिन्हाची डावी बाजू ती आहे एक्स अधिक 10, एक्स अधिक 10 त्यातनं 10 वजा केले बरोबर उजवी बाजू 5 वजा 10 अधिक 10 वजा 10चं उत्तर 0 होतं, त्यामुळे त्याचा लोप झाला, त्याच्यावर काट मारा एक्स बरोबर 5 वजा 10. आता पहा इथे पहिली संख्या लहान आहे, दुसरी संख्या मोठी आहे, यांची वजाबाकी आपल्याला होत नाही असं वाटतंय, परंतु आपण नियम पाहिला होता पाठीमागच्या प्रकरणामध्ये की पहिल्या संख्येतून दुसरी संख्या वजा करणे म्हणजे पहिल्या संख्येमध्ये म्हणजे 5मध्ये दुसऱ्या संख्येची विरुद्ध संख्या मिळवणे. 10ची विरुद्ध संख्या आहे, हे 10 धन 10 आहेत, हे वजाबाकीचं चिन्ह आहे पहा, हे 10चं ऋण चिन्ह नाही आहे, तर धन 10 आहे ते त्याची विरुद्ध संख्या होईल ऋण 10. 5 अधिक ऋण 10 म्हणजे 5 वजा 10 ही क्रिया तुम्ही 5 अधिक ऋण 10 अशी लिहू शकता. आणि मग या ठिकाणी आपण याचं उत्तर जर काढलं तर चिन्ह वेगवेगळे असल्यास वजाबाकी करावी आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं असा नियम आहे. म्हणून 10तनं 5 गेले 5 उत्तर आलं आणि 10 मोठे आहे त्याचं चिन्ह ऋण ते आपण या ठिकाणी देणार आहोत. तर एक्सची किंमत ऋण 5 अशी या ठिकाणी आलेली आहे. दोन्ही बाजूतून आपण 10 वजा केल्यास एक्सची किंमत आपल्याला ऋण 5 मिळेल. यानंतर एम वजा 5 बरोबर ऋण 12. तर हे वजा 5 आहेत म्हणून आपण दोन्ही बाजूमध्ये 5 मिळवायचे आहेत. दोन्ही बाजूमध्ये 5 मिळवू. मिळवले का? कारण इथे क्रिया वजाबाकीची आहे. इथे आपण वजा का केले? कारण इथं क्रिया बेरजेची आहे. इथं दोघांच्या मध्ये जी क्रिया असेल त्याच्या विरुद्ध क्रिया दोन्ही बाजूंना करायची असते. तर इथे डावी बाजू एम वजा 5 अधिक 5 बरोबर उजवी बाजू ऋण 12 अधिक 5, याचं उत्तर 0 होतं म्हणून त्यावर काट मारली एम बरोबर ऋण 12 अधिक 5.
ऋण 12 आणि हे धन 5. तर यामध्ये वेगवेगळे चिन्ह असल्यामुळे वजाबाकी करावी लागेल. 12तनं 5 गेले 7 उरले आणि याला चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे 12चं म्हणजे ऋण 7. एमची किंमत येईल ऋण 7. आठवं उदाहरण आहे पी अधिक 4 बरोबर ऋण 1. इथे अधिक क्रिया असल्यामुळे दोन्ही बाजूतून आपल्याला 4 वजा करायचे आहेत. दोन्ही बाजूतून 4 वजा करू. बरोबर चिन्हाची डावी बाजू पी अधिक 4 वजा 4 बरोबर ऋण 1 वजा 4. याचं उत्तर 0 होईल. पी बरोबर ऋण 1 वजा 4 म्हणजेच ऋण 1 अधिक ऋण 4. तर या पद्धतीने धन 4ची विरुद्ध संख्या लिहिली पाहिजे. मी दोन्ही ऋण 1, एकचं चिन्ह ऋण आहे, 4चं चिन्ह पण ऋण आहे. समान चिन्ह असल्यावर बेरीज होते आणि आलेल्या उत्तराला तेच समान चिन्ह ठेवलं जातं. तर 4 अधिक 1 5 होतील म्हणजे ऋण 5. पीची किंमत या ठिकाणी ऋण 5 अशी येणार आहे. इथे आपण जर ती लिहून पाहिली ऋण 5 अधिक 4 तर 4मधनं 5मधनं 4 वजा होतील आणि ऋण मोठ्याचं चिन्ह उत्तराला येईल म्हणजे उत्तर जुळतंय पहा. तर अशा पद्धतीने आपण प्रश्न चौथ्यामधील ही 8 समीकरणं सोडवलेली आहेत. आपण लक्षपूर्वक शांतपणे पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाहून ही उदाहरणं आपल्या वहीमध्ये लिहून घेणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. आता प्रश्न पाचवा जो आहे, दिलेल्या माहितीवरून समीकरण तयार करा व उकल शोधा असं म्हटलेलं आहे. तर इथे प्रश्न आपण पुस्तकात पाहणार आहोत आणि प्रश्न पुस्तकात पाहून आधी लिहून घ्यायचा आहे आणि मग त्याचं उत्तर त्याच्या प्रश्नाच्या खाली व्हिडिओमध्ये पाहून तुम्ही लिहायचं आहे. हरबाकडे काही मेंढ्या होत्या. बाजारात त्यातील 34 मेंढ्या विकल्यानंतर 176 मेंढ्या शिल्लक राहिल्या. तर हरबाकडे एकूण किती मेंढ्या होत्या? तर हरबाने बाजारामध्ये काही मेंढ्या विकलेल्या आहेत, त्याच्याकडे किती मेंढ्या होत्या ते आपल्याला माहीत नाही. ते जर माहीत नाही म्हणून आपण याच्याबद्दल आपण संख्या मानायची आणि त्याच्यातनं 34 मेंढ्या विकल्या म्हणजे कमी झाल्या आणि कमी होणे यासाठी आपण वजाबाकीची क्रिया दाखवतो. विकल्यावर त्याच्याकडे उत्तर येतं 176 म्हणजे हे मानलेली संख्या वजा 34 बरोबर 176 अशा प्रकारचं समीकरण या ठिकाणी आपल्याला तयार करावं लागणार आहे. तर इथे पहा, असं व्यवस्थित पद्धतीने आपण तिथे लिहायचं आहे. हरबाकडे असणाऱ्या मेंढ्यांची संख्या एम मानू, एम ही संख्या आपण मानली. एममधून 34 मेंढ्या विकल्या म्हणजे त्या वजा झाल्या म्हणून एम वजा 34 असं होईल आणि या क्रियेचं उत्तर 176 येतं म्हणून आपल्याला समीकरण मिळतं पहा, एम वजा 34 बरोबर 176. तर हे समीकरण आपल्याला सोडवायचं आहे, उकल शोधायची आहे. एम हे चल आहे आणि 34 ही संख्या त्यासोबत आहे, त्या दोघांच्यामध्ये वजाबाकीची क्रिया आहे म्हणून आता दोन्ही बाजूमध्ये आपल्याला 34 विरुद्ध क्रिया करायची, वजाबाकीच्या विरुद्ध क्रिया ती बेरीज आहे आणि म्हणून दोन्ही बाजूमध्ये आपण 34 मिळवणार आहोत. दोन्ही बाजूमध्ये 34 मिळवू. मिळवणे म्हणजे बेरीज करणे. डावी बाजू m वजा 34 अधिक 34 बरोबर उजवी बाजू बरोबरची उजवी बरोबर चिन्हाच्या उजवीकडे 176 आहे, त्याच्यामध्ये पण 34 मिळवायचे अधिक 34. तर हे वजा 34 आणि अधिक 34 याचा लोप होईल, याचं उत्तर 0 होतं, कारण वेगवेगळे चिन्ह असल्यावर वजाबाकी होते. 34 मधून 34 गेले 0, म्हणून इथे फक्त चल उरेल पहा m बरोबर 176 अधिक 34. या दोघांची बेरीज केली, 6 आणि 4 10, चाला 1, 7 आणि 3 10 आणि 1 11, चाला 1 आणि 1 आणि 1 2, 210. तर m ही संख्या, m या संख्येचं उत्तर 210 आलेलं आहे. m या चलाचं उत्तर 210 आलेलं आहे. आणि आपण काय म्हटलंय, हरबाकडे असणाऱ्या मेंढ्यांची संख्या m मानू. म्हणजे हरबाकडे किती मेंढ्या होत्या तर 210 मेंढ्या होत्या. हरबाकडे एकूण 210 मेंढ्या होत्या असं या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळणार आहे. म्हणजे दिलेल्या माहितीवरून समीकरण तयार करून आपण हे समीकरण अशा पद्धतीने सोडवलेलं आहे. तर प्रश्न लिहून घ्यायचा पुस्तकातून आणि त्याच्या खाली याप्रमाणे तुमचं जे उत्तर आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहून व्यवस्थित नोंदवून घ्यायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, साक्षीने घरी गुळांबा तयार केला व काही बाटल्यामध्ये भरला. त्या बाटल्यापैकी 7 बाटल्या गुळांबा मैत्रिणींना वाटल्यानंतर घरी 12 बाटल्या गुळांबा शिल्लक राहिला. तर एकूण किती बाटल्या गुळांबा तयार केला? त्यातल्या 7 बाटल्या तिने वाटल्या म्हणजे कमी झाल्या पहा, दिल्या म्हणजे कमी झाल्या, दिल्यावर उत्तर किती येतंय 12. म्हणजे बाटल्यांची संख्या आपल्याला मानायची या ठिकाणी काहीतरी अक्षर त्यातनं वजा 7 दाखवायचे आणि त्याचं उत्तर 12 लिहायचं. याप्रमाणे आपल्याला बाटल्यांची संख्या मिळेल. एका बाटलीत गुळांब्याचे वजन 250 ग्रॅम असेल तर तिने एकूण किती वजनाचा गुळांबा तयार केला? एका बाटलीचं वजन दिलं आहे, याच्यावरनं आपल्याला अनेक बाटल्यांचं वजन गुणाकार त्या ठिकाणी काढावं लागेल. एकावरून अनेकाची क्रिया, अनेकाचं उत्तर आपण गुणाकाराने काढत असतो. तर याप्रमाणे त्या दुसऱ्या उदाहरणाचं उत्तर आपण लिहून घेऊयात. पहा या ठिकाणी उत्तर फक्त तुम्ही इथे पाहून लिहायचे आणि प्रश्न पुस्तकात पाहायचा आहे. साक्षीने एकूण बी बाटल्या गुळांबा तयार केला असे मानू, हे मानायचं आहे कारण ही संख्या आपल्याला माहीत नाही आहे. जी संख्या माहीत नसते त्याबद्दल आपण अक्षर मानायचं असतं. तर बीमधून 7 बाटल्या कमी करणे म्हणजे बी वजा 7 एवढ्या तिने मैत्रिणींना दिल्या आणि दिल्यावर तिच्याकडे किती उरल्या तर 12 उरल्या, म्हणून बी वजा 7 या क्रियेचं उत्तर किती दाखवायचं आपल्याला 12. म्हणून मिळणारे समीकरण बरोबर बी वजा 7 बरोबर 12. समीकरण सोडवायचं आपल्याला, तर इथे वजाबाकीची क्रिया आहे म्हणून दोन्ही बाजूमध्ये आपल्याला 7 मिळवायचे आहेत. दोन्ही बाजूमध्ये 7 मिळवू.
उजवी बाजू आणि डावी बाजू. तर बरोबर चिन्हाची डावी बाजू आहे बी वजा 7 अधिक 7, 7 मिळवलेत पाहिजे मी, बी वजा 7मध्ये 7 मिळवले. त्यानंतर उजवी बाजू 12 अधिक 7, अधिक 7 वजा 7चं उत्तर 0 होतं. बी बरोबर 12 अधिक 7 म्हणजेच बी बरोबर 19. तर या ठिकाणी साक्षीने एकूण 19 बाटल्या गुळांबा तयार केला असं आपल्याला म्हणता येईल. आता आणखी एक उत्तर आपल्याला काढायचं आहे पहा तिने की एका बाटलीमध्ये 250 ग्रॅम गुळांबा भरलेला आहे. एका बाटलीमध्ये 250 ग्रॅम गुळांबा भरलेला आहे. तर 19 बाटल्यातील गुळांब्यांची संख्या आपल्याला गुणाकाराने काढावी लागेल. गुळांबा जो आहे त्याचं एकूण वजन ग्रॅममध्ये आपल्याला 250ला 19ने गुणावं लागेल. 19 गुणिले 0 0, 19 5 95, हातचाले 9, 19 दोन्ही 38 आणि 38 9 47, 4750 ग्रॅम. तर या पद्धतीने 19 बाटल्यातील एकूण गुळांबा 4750 ग्रॅम एवढा गुळांबा तिने तयार केलेला आहे. तर दोन उत्तरं आपल्याला या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. साक्षीने एकूण 19 बाटल्या गुळांबा तयार केला आणि साक्षीने एकूण 4750 ग्रॅम वजनाचा गुळांबा तयार केला, अशी दोन उत्तरं आपल्याला इथे विचारलेली आहेत. तर उदाहरण पुस्तकात पाहून लिहा आणि त्याच्या खाली या पद्धतीने त्याचं पूर्ण जे उत्तर आहे ते व्यवस्थित व्हिडिओमध्ये पाहून तुम्ही नोट डाऊन करायचे, लिहून घ्यायचे. व्हिडिओ पॉज करायचा, थांबवायचा आहे, म्हणजे आपल्याला लिहिणं सोपं जाईल. यानंतर पुढचं उदाहरण जे आहे त्यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे पहा, अर्चनाने काही किलोग्रॅम गहू बाजारातून खरेदी केला. प्रत्येक महिन्याकरता 12 किलोग्रॅम असे 3 महिने गहू दळणाकरता काढला, तेव्हा 14 किलोग्रॅम गहू शिल्लक राहिला. तर अर्चनाने एकूण किती गहू खरेदी केला? तर खरेदी केलेला गहू आपल्याला मानायचा आहे, संख्या अक्षर मानायचं आहे. त्याच्यातनं 12 किलोग्रॅम एका महिन्यासाठी असा 3 महिने गहू तिने काढला, म्हणजे 12 गुणिले 3 करावं लागेल, कारण एका महिन्याचा 12 आहे तर 3 महिन्याचा म्हणजे अनेक महिन्याचा काढायचा, अनेकाची किंमत गुणाकाराने काढावी लागते, 12 गुणिले 3 आणि मग तेवढा जो गहू आहे तो वजा होईल मांडलेल्या संख्येतनं आणि त्याचं उत्तर आपल्याला दाखवायचं किती, 14 किलोग्रॅम. तर या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडूयात पहा की अर्चनाने W kilogram वजनाचे गहू खरेदी केले असे मानू. एका महिन्यासाठी 12 किलोग्रॅम गहू, तर 3 महिन्यासाठी लागणारा गहू म्हणजे 12 गुणिले 3, 12 त्रिक 36 किलोग्रॅम गहू तिने काय केला, या W kilogram एकूण गव्हातनं हा 36 किलोग्रॅम गहू काढून घेतला आणि तो दळून आणला. काढून घेतला म्हणजे तो वजा होईल पहा, म्हणजे या ठिकाणी W वजा 36 आणि म्हणून मिळणारं समीकरण असेल W वजा 36 बरोबर 14.
तर इथे वजाबाकी क्रिया आहे, डब्ल्यू हे आपलं चल आहे. दोन्ही बाजूंना आपल्याला काय क्रिया करावी लागेल, तर इथे वजाबाकी असल्यामुळे आपल्याला दोन्ही बाजूंना बेरीज करावी लागेल, मिळवावे लागतील हे 36. दोन्ही बाजूमध्ये आपल्याला 36 मिळवायचे आहेत. 36 मिळवू, काय मिळवायचे, कारण इथे वजाबाकीची क्रिया आहे. डावी बाजू डब्ल्यू वजा 36 अधिक 36 बरोबर ची उजवी बाजू 14 अधिक 36 वजा 36 अधिक 36 उत्तर 0 होतं, म्हणजे जर काट मारू डब्ल्यू बरोबर 14 अधिक 36, डब्ल्यू बरोबर 6 आणि 4 10, चाला 1 3 आणि 2 5, डब्ल्यू बरोबर 50. आणि डब्ल्यू म्हणजे काय मानलं आपण, अर्चनाने खरेदी केलेला एकूण गहू म्हणजे डब्ल्यू. तर अर्चनाने एकूण 50 किलोग्रॅम गहू खरेदी केला असं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण या सराव संच 27 मधील हा प्रश्न चौथा आणि हा प्रश्न पाचवा हे दोन प्रश्न व्यवस्थित पद्धतीने सोडवलेले आहेत. व्हिडिओ नीट पाहून आपण सर्व उदाहरणे आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत. व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.